डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेला प्रतिसाद हा लक्षवेधी ठरत असून पंचवीस जागांसाठी तब्बल एकशे पस्तीस इच्छुक उमेदवारांनी तिकिटासाठी मागणी केली आहे. उमेदवारी निवड प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि जनमताचा मान राखत सर्वेक्षणाच्या अहवालावरच अंतिम उमेदवारी दिली जाईल अशी ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. सोमवारी संध्याकाळी उशिरापर्यंत भाजपच्या स्थानिक कार्यालयामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती दरम्यान विविध प्रश्नांद्वारे इच्छुकांची राजकीय बांधिलकी आणि जनसेवेची दृष्टी तपासली गेली. या प्रक्रियेला मोठी गर्दी आणि उत्सुकता होती. नगराध्यक्ष पदासाठी स्वतः पालकमंत्र्यांनी प्रत्यक्ष मुलाखती घेतल्या. या पदासाठी माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष यशवंत धोंगडे, माजी नगरसेवक महेश हिंडोळे, प्रशांत लोकापुरे आणि नागराज कुंभार यांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त करत मुलाखत दिली. नगरसेवक पदासाठीच्या मुलाखती पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत पार पडल्या. एकूण बारा प्रभागांमध्ये पंचवीस जागांसाठी तब्बल एकशे तीस इच्छुक असल्याने मुलाखत प्रक्रियेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक दहा आणि बारा मध्ये इच्छुकांची संख्या मोठी असून इथून उमेदवारी कोणाला मिळेल याबाबत कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. प्रत्येक इच्छुकाला पक्षासाठी केलेले काम, भविष्यातील योजना, जनसेवेसाठीच्या कल्पना आणि प्रामाणिकता याबाबत तपशीलवार प्रश्न विचारण्यात आले. नगरसेवक पदासाठी दिलीप सिद्धे, अविनाश मडिखांबे, ज्योती जरीपटके, नवीन डांगे, प्रथमेश इंगळे, तम्मा शेळके, अंकुश चौगुले, ॲडव्होकेट विजय हर्डीकर, सुनील शिद्धे, कन्नू नन्नू कोरबू, दयानंद बिडवे, प्रितीश किलजे, विपुल दोशी आदी प्रमुख इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. मुलाखतीत सहभागी सर्व इच्छुकांनी एकमताने सांगितले की अंतिम निर्णय पक्षाचा असेल आणि जो कोण उमेदवार घोषित केला जाईल त्याच्या विजयासाठी आम्ही एकदिलाने काम करू. पक्षातील शिस्त आणि संघटन शक्तीचे हे उत्तम उदाहरण असल्याचे निरीक्षकांनी सांगितले. अंतिम उमेदवारीबाबत कोणालाही तोंडी शब्द दिलेला नसून सर्वेक्षण, स्थानिक समीकरणे आणि पक्षातील योगदान या सर्व बाबींचा विचार करूनच नाव निश्चित केले जाईल असे पालकमंत्री गोरे यांनी स्पष्ट केले. या प्रक्रियेत पारदर्शकता आणि कार्यकर्त्यांच्या मतांचा मान राखला जाईल असे त्यांनी ठामपणे सांगितले. भाजपकडून इच्छुकांची संख्या इतर पक्षांच्या तुलनेत सर्वाधिक असल्याने akkalkot नगर परिषदेची निवडणूक पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. सक्षम आणि जनतेत लोकप्रिय व्यक्तीला संधी देण्यावर पक्षाचा भर असेल असे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी नमूद केले. या सर्व मुलाखती तब्बल दोन ते अडीच तास बंद खोलीत पार पडल्या. मुलाखतीनंतर पत्रकारांशी बोलताना मंडळ अध्यक्ष प्रदीप पाटील म्हणाले की पक्षाचा निर्णय सर्वोच्च असून सर्व इच्छुक त्याचा आदर करतील अशी हमी त्यांनी दिली आहे. निवडणूक तयारीसाठी आम्ही सज्ज आहोत. यावेळी मंडळ अध्यक्ष प्रदीप पाटील, निवडणूक प्रभारी शिवशरण जोजन, प्रमुख आप्पासाहेब बिराजदार, मोतीराम राठोड, प्रवीण शहा तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. नगरसेवक पदांसाठी गुरुवार किंवा शुक्रवारपर्यंत अंतिम उमेदवारी घोषित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.